रामभक्त हनुमानाने आपले हृदय फाडून त्यात प्रभू श्रीरामाचे वास्तव्य असल्याचे दाखवून दिले. आता आधुनिक रामभक्तांनी आपल्या हृदयावर श्रीरामाचे टॅटू साकारून आपल्या भक्तीला आणखी बळकटी देत आहे.
अयोध्येतील श्रीराम बालरूपातील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त नुकतेच सुप्रसिद्ध गायक सूरज वाडकर व गायिका आर्या आंबेकर यांनी गायलेले हृदय में श्री राम है, हर कण में श्री राम है हे गाणे भक्तप्रिय झाले. याच पार्श्वभूमीवर टॅटू कलाकारांकडून तरुण-तरुणी प्रभू श्रीरामाचे चित्र हातावर गोंदवून घेत आहे. काही तरुण हृदयावर श्रीरामाच्या छायाचित्रांचे टॅटू काढत आहे, तर काही तरुणी महिला हातावर जय श्रीरामाचा जयघोष साकारत आहे. बावीस जानेवारीपर्यंत हा ट्रेंड राहील, असे टॅटू कलाकारांचे म्हणणे आहे. दररोज शहरातील वीस ते पंचवीस युवक या टॅटू काढत आहे. शहरात श्रीराममय वातावरण तयार झाले आहे. श्रीरामाचे मंदिर उभारले जात आहे. तसेच तरुणाई आता आपल्या हृदयावर, हातावर श्रीरामाचे टॅटू काढत आहे.